नमस्कार मंडळी, सुस्वागतम. तुमचा थेट स्वागत करते आमच्या मळ्यात. आता मग आम्ही इकडे चिखल करता वाव. हे बघा दोन जोता आहोत. ह्या आमचा जोत आणि तो तिकडे तर तिकडे एक जोत हा त्या विनयाच्या बाबाचा. तर बघा आणि ह्या आमचा इकडे फिरता. आणि बघा इकडे माणसं सगळी लावतच होत. तिकडे खांडेकर कंपनी, ही सगळी खांडेकर कंपनी जा मळ्यात. तर ह्यो आमचो मळो, जास्त करून ह्या मळ्यात आमची शेती आहे. इकडनं खालना स्टार्ट होतात ते इथं पोहेपर्यंत आमचीच हा. आ करतय बघा ह्यो सरकार कसं चालता रंगत रंगत. बघा दोन जोता मळ्यात दिसतोच. आता काय सगळं ट्रॅक्टर सगळ्यांनी घेतला नाही, त्यामुळे जोता काय शिल्लक राहिली नाही, आमचीच आपली हत. आणि ह्यो आमचं तरवा, तर तिकडे पण तरवो असं भरपूर वाढलो हा. त्या जोता बघा फिरतो तिकडे तिकडे होत. आणि इकडे दातो हा, तो आता हे चिखल झाल्यावरती वर फिरवायचो. आणि अशा प्रकारे लावून लावूची लागताय. बघा लावून लावलेलो भांगो आहे हो. आज सकाळी एकदा ह्या पप्प्याने एकदा धरला ना, आता येऊन तो परत चिखल करणार. आता आम्ही हिची आताच करणार आहोत. संध्याकाळी मी त्यांका चरोक सोडणार. आता सुरुवात हा. तर आता आम्ही कालच सुरुवात केला लाईन लावूसाठी. तरी एक दिवस झालो, एक दिवसात आम्ही एक भांगो लावला आणि आज दोन लावता आहो. कारण आमचे काळू काळी माणसं जास्त कोण नाही आहोत, आम्हीच आहो.
ह्या गेले कोण दिवली.
करतोय ती येऊ दे.
ते पुन्हा ठेवूया नाही आता बायकांची आता नाही ना.
थंडीला काय कसं झालं तर बघ जाम सगळं.
तर आता आमची माणसं चालले लावूसाठी.
ते काय ते मोबाईल सारखं गाडी लागलं सावकाश दुपार झाली दिसता.
बांध बी काढू नको माझ्या रान उडाल.
तर आता झाली दुपारा, संध्याकाळ पण होईत. आमची चिखल होऊची नाही, मोबाईल धरून राहिले तर. तर माका आता इकडे बांध अशी रान काढूचा बांधाचा, त्याच्यानंतर बांधाक चिखल फासणार, या सगळं आता माका करूचा. त्यामुळे जरा आता मी रजा घेऊक बघतोय, नाहीतर आमची चिखल होऊची नाही, तसाच राय संध्याकाळ होईल. बैल पण आपल्या चालतं पडको. ही ही बाद मस्ती करू लागले, काम झालं जास्त. तर ह्यो नवीनच हा, तुमका माहिती असत तो यूट्यूबवर. याचे मी व्हिडिओ पटापट चालतात, म्हाका सबस्क्राईब पण भरपूर भेटतात. नाही म्हटलं तर त्यांना माका हजार सबस्क्राईब दिला एकट्यान, त्याचे आभार मानू होय. रंगरूपान हाय काळो. अशा प्रकारे वरे धरूचे लागतात. आता हे शेवटचं वरो, ते दोन वरे झाले, आता हे वरे पडचे लागतात. खोरा उचलतंय ते भुजत बघा. खलान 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 भेंडी
काय नाही हे चालवता काय भय?
भेंडी खलान.
अजिबात काय चालू सारखं मोबाईल बघ.
चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. खाऊ दे चार पाच.
आता भात डबल पिकवत. <laughs> आता डबल भात पिकणार
ही गाडी खायची साडे अकराची.
नाही.
ये व्हिडिओ आल्या.
साडेबारा. चला एका पेंडे एका पेंडीची लावला ना वाट.
हे उठे काय काय पाकळीला. जरा बांध काढ दुपार सुकत.
लावूच होती चांगलं.
हे हे हे.
काय?